दर्शको नमस्कार. Jantarajya News चॅनलच्या जनता दरबार या कार्यक्रमात मी सुमित गाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहास संशोधिका, त्याचबरोबर दयानंद महाविद्यालयातील इतिहास विभागाच्या माजी विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर लता अकलूजकर मॅडमना आज आमंत्रित केलेलं आहे. मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
खरं तर आनंदाची गोष्ट आहे सर्व सोलापूरकरांसाठी आणि त्याचबरोबर अभिमानास्पद आणि कौतुकास्पद अशी गोष्ट आहे, आपणास नुकतंच विद्यार्थी इतिहास परिषदेकडून जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम Jantarajya News चॅनलच्या आमच्या लाखो दर्शकांच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन. खरं तर माझा हा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा असणार आहे की आत्ताच्या तुमच्या भावना काय आहेत?
मी सोलापूरवासियांना नमस्कार करते. आज मला सोलापूर विद्यापीठाअंतर्गत इतिहास परिषदेतर्फे, विद्यार्थी इतिहास परिषदेतर्फे जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. हा जीवनगौरव पुरस्कार यासाठी दिला जातो की आयुष्यभर तुम्ही आपल्या स्वतःच्या विषयात काय कार्य केलं, काय संशोधन केलं, कोणते ग्रंथ लिहिले आणि काय प्रेरणा दिली समाजाला, विद्यार्थ्यांना. आणि इतिहास विषय तर प्रेरणादायी विषय आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. तर या प्रेरणादायी विषयापासून मी किती ग्रंथ लिहिलेले आहेत, किती संशोधन केलेलं आहे, याचं थोडंसं अवलोकन करून विद्यार्थी इतिहास परिषदेने यावर्षीचा बहुमूल्य असणारा जीवनगौरव पुरस्कार मला दिला. मला त्याबद्दल अभिमान वाटतो, खूप आनंदही वाटतो. हा पुरस्कार देण्यापाठीमागे समोरच्या विद्यार्थ्यांना आणि समाजाला किंवा भावी संशोधकांना प्रेरणा मिळावी की त्यांनीही अशाच पद्धतीने जीवनगौरव पुरस्काराकडे वाटचाल करायची असते. कुठलाही पुरस्कार हा सहजासहजी मिळत नसतो किंवा माणूस लगेच मोठा होतो का हो? नाही. आत्ता बी लावलं आहे आणि उद्याच्याला वटवृक्ष होईल अशी अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यासाठी जीवनाची साधना लागते. अशी जीवनाची साधना जवळजवळ मी 65 वर्ष केलेली आहे. दयानंद महाविद्यालयामध्ये मी 32 वर्ष सेवा केली, अध्यापनाचं कार्य केलं. नुसतं अध्यापनाचं कार्य केलं असं नाही, तर मी संशोधनाचं बी हे सोलापूरच्या मातीमध्ये रुजवलं. इतिहास विषय हा नगण्य, इतिहास विषयामध्ये खूप सनावळे असतात, खूपच पाठांतर करावं लागतं, आम्हाला कंटाळा येतो या विषयाचा असं म्हणणारे अनेक, अवघड वाटणारा, क्लिष्ट, मुख्य म्हणजे क्लिष्ट वाटणारा विषय असं वाटतं.
अवघड वाटणारा हा विषय. विषय, हो.
पण त्या विषयामध्ये गोडी निर्माण करून विद्यार्थ्यांना एकत्र जमवून इतिहासाची एक मोठ मी बांधली आणि मग ही जी बांधलेली मोठ आहे त्या मोठेचा फार मोठा अशा पद्धतीचा डोह आणि धरण तयार झालेलं आहे आणि त्याच्यामधूनच इतिहास विद्यार्थी इतिहास परिषद निर्माण झालेली आहे. या इतिहास विद्यार्थी इतिहास परिषदेमधूनच अनेकांना आजपर्यंत जीवनगौरव पुरस्कार दिले गेलेले आहेत. मी त्यांना नेहमी असं म्हटलं की सर, मीच विद्यार्थी इतिहास परिषदेची स्थापना केली, तुम्ही मलाच का देता? तर ते म्हणले, मॅडम का नाही, संस्थापकांना का नाही द्यायचं? म्हणलं जे ज्येष्ठ आहेत आपल्या महाराष्ट्रात त्यांना आधी द्या. तर म्हणे आता तुम्हीही आमच्यासाठी ज्येष्ठच आहात असं सांगितलं. आणि मग या वर्षीचा त्यांनी तो जीवनगौरव पुरस्कार मानपत्र आणि मानचिन्हासह मला दिला. फार सुरेख असा कार्यक्रम लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालयात आजच संपन्न झाला. माझे असंख्य विद्यार्थी, माझ्याबरोबरचे सहकारी, माझे सगळे इतिहासाचे आणि सोलापुरातले नामवंत जे इतिहासप्रेमी होते ते या कार्यक्रमाला हजर राहिलेले होते.
खरं तर मॅडम, एक प्राध्यापिका म्हणून आपण काम करत असताना असंख्य हजारो विद्यार्थी तुम्ही घडवलेला आहात आणि पुरस्कार देताना देखील असंख्य विद्यार्थी उपस्थित असतील. कित्येक वर्षांनी तुम्ही त्यांना परत भेटताय, तर यावेळेस तुमच्या काय भावना होत्या?
मला इतका आनंद झाला की मला असं वाटलं की मी परत एकदा 10 वर्ष मागे गेले. म्हणजे 10 वर्षांनी माझं सोलापुरात आगमन झालं. रिटायरमेंट नंतर मी, माझी मुलं दोन्ही पुण्यात राहतात म्हणून मी रिटायरमेंट नंतर पुण्यात राहायला गेले, पण माझी नाळ तुटली नाही बरं का सोलापूरच्या मातीशी असलेली आणि इथले संबंध. त्यामुळे सतत काही ना काही कारणाने आठवण यायची, बातमी आला की खूप वाटायचं की आपण किती काम करत होतो, कशा पद्धतीचं आपलं सोलापुरामध्ये अस्तित्व होतं, किती पेपरमधून आपण लेखन करीत होतो.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो.
अनेक वृत्तपत्र चालक जे आहेत त्यांच्या फोन येतात, व्याख्यानं व्हायची माझी.
तर अनेक व्याख्यानं व्हायच्या, परिषदा व्हायच्या. हम्म. हो.
त्यामुळे मला असं सोलापूरशी संबंध संपला असे कधी वाटलं नाही, पण कार्यबाहुल्यामुळे म्हणा किंवा थोडं आंतरभौगोलिक म्हणून मी येत नव्हते.
हम्म, हम्म. हां हां.
पण आज ज्या वेळेला मी आले आणि एवढा मोठा माहोल जेव्हा मी बघितला त्यावेळेला मला अगदी माझं मन भरून आलं की बाबा आपल्यावर खरंच आपल्या विद्यार्थ्यांचं, आजी माजी आणि भविष्यातल्या विद्यार्थ्यांचं प्रेम आहे, मुख्य इतिहासावर प्रेम आहे म्हणून ते माझ्यावर प्रेम करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण मी काय म्हणतात, इतिहास आणि विद्यार्थी यांच्यामधला एक दुवा आहे, त्यांच्यापर्यंत इतिहास पोहोचवणं आणि तोही सोप्या भाषेत, हे काम मी केलं.
हो हो हो. आणि ओघवत्या भाषेत आपली शैली होती, आम्ही पण विद्यार्थी राहिलेलो आहोत.
आणि हो, आणि <laughs> म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल बरं का की ज्या वेळेला माझं सोलापूर आपलं दयानंद महाविद्यालयामध्ये व्याख्यान व्हायचं किंवा माझा तास असायचा पहिला शिवाजी व शिवकाळ या विषयावर, तेव्हा कॉमर्सचे आणि सायन्सचे विद्यार्थी ऐकायला यायचे.
<laughs> हां हां. हां हां. हो हो हो. तेही विद्यार्थी येऊन बसायचे. हो.
ते म्हणायचे की मॅडम आम्ही बसू का आज तुम्ही शिवाजी महाराजांच्या संदर्भात.
<laughs> खूप गर्दी असायची त्यावेळेस लेक्चरला.
खूप गर्दी, 200-200 माझे विद्यार्थी प्लस कॉमर्सचे आणि प्लस सायन्सचे विद्यार्थी यायचे.
हो हो हो. हम्म,
विशेषतः अफजल खान वध, आग्र्याहून सुटका असे रंगून जायचे अगदी संभाजी महाराजांचं.
हम्म. आणि विद्यार्थी आवर्जून म्हणायचे की हा कोणी शिकवायचं असेल तर फक्त अकलूजकर मॅडमच शिकवायला पाहिजे.
आणि हा विषय आम्ही फक्त मॅडमकडनं ऐकणार.
त्यातून हा हा. त्यातून हो हो.
संभाजी महाराज ऐकायचे तर फक्त मॅडमकडनं, शिवाजी महाराज ऐकायचे तर फक्त मॅडमकडनं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी खूप प्रयत्न केले इतर प्राध्यापकांना मुलांच्या समोर पोहोचवण्याचा, पण ते नाही म्हणायचे, आम्हाला फक्त मॅडम हव्यात.
हो.
म्हणजे ही जी काही इतिहासाची जी एक कृपा माझ्यावर आहे आणि जी गोडी निर्माण झाली ती अवीट आहे आणि त्या अवीट गोडीतूनच आजचा हा भव्य आविष्कार निर्माण झालेला आहे.
जे गोडी निर्माण केली आपण. हो. हम्म, हम्म. हो नक्कीच. हम्म, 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 हम्म.
की मला आज मुलांमधला उत्साह दिसला, शिक्षकांमधला उत्साह दिसला, नागरिकांमधला उत्साह दिसला.
हो.
माझ्या खास करून पुण्यामधल्या काही मैत्रिणी इथे या कार्यक्रमासाठी आलेल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे जे तुमचं चॅनल आहे जनता राज्य, यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न करून आधीपासूनच माझ्या या जीवन गौरव पुरस्काराचा गवगवा केला सगळ्या सोलापूरकरांना.
हो हो हो. आमचे संचालक असलेले डॉक्टर धम्मपाल माशाळकर सर आपले विद्यार्थीच आहेत तेही.
माझे चालक जे आहेत ते माझे विद्यार्थी आहेत, माझ्या हाताखालीच त्यांनी PhD केली आहे धम्मपाल माशाळकरांनी.
हां. हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि आजही त्यांचं अखंड अशी साधना चालूच आहे इतिहासाची, ग्रंथलेखन वगैरे.
हो हो.
म्हणजे शेवटी कसं आहे की रोप आम्ही लावलं तरी वाढवणं पुढच्या व्यक्तीच्या हातात असतं ना.
हां हां. हं, हं, हं.
त्यामुळे मी संशोधनाचं रोप लावलं पण वाढवलं या सगळ्या लोकांनी.
नक्कीच.
त्यामुळे मला खूप आनंद होतोय की इतिहास अजूनही जिवंत आहे आणि तो या सोलापूरच्या लोकांनी जिवंत ठेवलेला आहे.
हं, हं, हं. नक्कीच.
या निमित्ताने मला आणखीन असं सांगायचं की सोलापूरचं जागतिक महत्व आहे.
त्यातून
इंग्रजांच्या काळात सोलापूरला 3.5 दिवसांचं स्वातंत्र्य मिळाल्यामुळं अगदी रशियापासून ते सगळीकडनं बातम्या आलेल्या होत्या की सोलापूर हे 3.5 दिवस इंग्रजांच्या काळात स्वातंत्र्य, मार्शल लॉच्या काळात स्वातंत्र्य उपभोगणारं पहिलं शहर आहे.
हो. हो, मार्शल लॉच्या त्यानुसार हो.
तशी जी सोलापूरची दिगंत कीर्ती आहे ती कीर्ती आजही सोलापूरची व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
शासन प्रयत्न करत आहे, इथले सगळे नेते प्रयत्न करीत आहेत, पण जनतेने प्रयत्न करायला पाहिजे की सोलापूरचं आर्थिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक असं योगदान जे आहे ते जगासमोर आलं पाहिजे.
त्यातून <laughs> नक्कीच. हं. हो. हं, हं.
विशेषतः पर्यटन जर तुम्ही वाढवलं तर सोलापूरच्या जनतेचा पण कायापालट होईल.
हां, हां.
इथे कितीतरी पंचक्रोशीमध्ये चांगली चांगली आपली धार्मिक ठिकाणे आहेत.
हो, नक्कीच. तिथली परिस्थिती नक्कीच बदलेल. हं.
तुळजापूर आहे, अक्कलकोट आहे.
हो, हो, हो. अनेक आपण शिलालेख देखील आपण हे केलं तर अभ्यासामध्ये तुम्ही नव्याने ओळख करून दिलेला तिथल्या लोकांमध्ये त्यातूनच.
हो, मग ते त्या सगळ्याच हा शिलालेखांमधून आपला प्राचीन इतिहास उलगडतो की सोलापूरचं योगदान प्राचीन काळापासून कसं होतं.
हो, इतिहास उलगडतात त्यातूनच. हो, हो, हो.
ते तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका शिलालेखामध्ये प्राचीन काळामध्ये भागलदेवी नावाची एक घोडदळ प्रमुखा होती, म्हणजे स्त्री इतकं काम करत होती.
हं, हं, हं.
मग तिचीच प्रेरणा आम्ही घेतली ना आणि अशा पद्धतीचं आम्ही काम करतोय.
त्या का हां. हं, हं, हं.
तर मला असं वाटतं की सोलापूरच्या लोकांनी पर्यटनाकडे पण लक्ष द्यावं आणि सोलापूरचा आर्थिक कायापालट करावा.
नक्कीच. हं, हं. हां, हां. नक्कीच. त्यातून हं, हं, हं.
सोलापूरची चटणी शेंगाची, सोलापूरची भाकरी आणि पिठलं जे आहे ते जगात प्रसिद्ध करा ना तुम्ही, आपोआपच लोक येतील तुमच्याकडे इथे चांगल्या पद्धतीने.
जे आहे ते वैभव त्यात भर पडलं. <laughs> बिलकुल. हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच. हां, हां.
आणि मग इतिहास तर आहेच, चार हुतात्मे तर आहेच आपल्याला प्रेरणा देणारे, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही.
हो, हो. आपल्यासाठी दीपस्तंभाप्रमाणे त्यांचं कार्य राहिलेलं आहे.
दीपस्तंभाप्रमाणे त्यांचं कार्य आहे.
हं.
म्हणून आपल्या सोलापूरला उज्ज्वल करायची जबाबदारी आपलीच आहे, नागरिकांची, सोलापूरकरांची आहे, वृत्तपत्रांची आहे, चॅनलची आहे, नेत्यांची आहे, असं मला वाटतं.
जबाबदारी इथल्या प्रत्येक सोलापूरकरांची आहे. त्या हं, हं. नक्कीच. <laughs> खरं तर मॅडम बरेच वर्ष झालं, म्हणजे जवळजवळ तुम्ही म्हणत होतात की 10-15 वर्ष झाले सोलापुरातून तुम्ही बाहेर आहात, इतिहासाच्या अभ्यासिका संशोधिका आहात तुम्ही. एक इतिहास म्हणून आणि सोलापूर हे जे नातेसंबंध आहे, तुम्ही किती मिस करताय सोलापूरला आता?
नाही, मीच तर खूपच करत असते. मला मुख्य म्हणजे माझ्या मिस्टरांचा सोलापुरातला जन्म आणि त्यांचं इथलं वास्तव्य सोलापुरातलं, त्याच्यामुळे मी इथं आले.
हं, हं. हां. हं.
त्यामुळे आमची बरोबर जवळजवळ 50 वर्ष सोलापुरात गेलेली, त्याच्यातली 35 वर्ष या इतिहास क्षेत्रात गेलेली आहेत.
हं, हं. या क्षेत्रामध्ये गेलेलं तुमचं. हो.
पण सोलापूर सोडून जाताना म्हणजे 2013 साली मी सोलापूर सोडून गेले मुलांच्या आग्रहास्तव की आता रिटायरमेंट नंतर आम्हाला काहीतरी वेळ दे, तू आतापर्यंत समाजाला आणि इतिहासाला दिला, आता आम्हाला दे, म्हणून मी गेले.
हं, हं, हं. आफ्टर रिटायरमेंट तिकडे गेले. <laughs> नक्कीच.
पण मला सोलापूर म्हणलं ना की माझ्या अक्षरशः म्हणजे काय म्हणतात तळपायापासून मस्तकापर्यंत शिरशिरी जाते.
हं, हं, हं.
आणि हे माझं कार्यक्षेत्र, ही माझी
हां, क्या बात!
कार्यभूमी, कर्मभूमी आहे.
कर्मभूमी असं मला वाटतं. आणि खूप आनंद होतो मला सोलापुरात आला की. मी सोलापूरच्या चादरी मिस करते, मी सोलापुरातली भेळ मिस करते, सोलापुरातली पाणीपुरी मिस करते, सोलापूरचा किल्ला मला खुणावत असतो की कधी येतेस तू आणि पुन्हा मला भेट देते आहे.
<laughs> क्या बात! हां, हां. हं, हं, हं. क्या बात!
हे सोलापूरची नाळ आहे हो माझी, नक्कीच.
हं, हं, हं. खरं तर सुरुवातीला आपण बोलल्याप्रमाणे वेळ कमी आहे तुमच्याकडे, वेळेअभावी आपण म्हणजे अनेक गोष्टींवरती आपण स्पर्श करणार होतो, पण आपण तुर्तास थोडक्यात आपण समारोप करणार आहोत. जाता जाता मला एवढंच विचारायचं की संशोधकांना जे नवखे आहेत त्यांना तुमचं काय सांगणं असणार आहे?
मी संशोधकांना एवढं सांगणार आहे की तुम्हाला इतिहास विषयात जर संशोधन करायचं आहे ना, तर तुम्ही पहिल्यांदा आधी हे मनाशी नक्की करा की इतिहास हा माझ्या आवडीचा विषय, तो कोणी लादलेला नसावा.
नक्कीच.
तुम्हाला आतून प्रेरणा आली, आतून आवाज आला तर त्या विषयावर तुम्ही काम करा, तर त्या विषयात संशोधन करा.
हां, हां.
मी सांगितलं शिक्षकांनी, आईनी सांगितलं, वडिलांनी सांगितलं म्हणून मी संशोधन करतोय असं असेल तर ते संशोधन पूर्णत्वास जात नाही.
हं, हं. हं, हं.
म्हणून तुमचा अंतर्मनाचा आवाज ऐका आणि तुम्ही संशोधन करा. विषय नक्की करा, विषयासाठी तुम्ही खूप वेळ द्या, योगदान द्या, त्याच्यासाठी तुम्ही फील्ड वर्क करा, म्हणजे ज्याला आम्ही क्षेत्र सर्वेक्षण म्हणतो.
हो, हो.
विषय समजून घ्या मुलाखतीद्वारे, जिथे जिथे इतिहास घडला तिथे प्रत्यक्ष भेट देऊन तिथल्या लोकांच्या मुलाखती घेऊन तिथल्या मूर्ती, इमारती, किल्ले, गढी, वाडे यांना भेट देऊन इतिहास जाणून घ्या. अहो तुम्हाला असं वाटतं ना की किल्ला, मूर्ती, गढी, वाडे हे किंवा तटबंद्या हे सगळे अमूर्त आहेत, हे बोलत नाहीत. नाही हो, ते बोलतात आपल्याशी, आपल्याला खुणवतात.
नाही, आपल्याला खुणावत असतात नेहमी ते.
ज्या वेळेला मी किल्ले सोलापूरकडे जाते ना, उभारते, तेव्हा तो किल्ले सोलापूर मला स्वतःहून त्याचा इतिहास सांगत असतो.
हं, हं, हं.
ही भावना माझ्या मनात निर्माण होते आणि मी संशोधन करते.
हं, हं, हं. इतकं समरस होता आलं पाहिजे.
समरस होता आलं पाहिजे अगदी. म्हणजे ज्याप्रमाणे पाण्यामध्ये कुठलाही रंग टाकला की तो रंग पाणी धारण करतो, हा, तर त्याप्रमाणे तुम्ही इतिहासाचा रंग तुमच्या अंगावर चढवला पाहिजे, तर तुमचं संशोधन फळाला जाईल आणि मग तुम्ही पूर्णत्वास जाल.
हो, हो. तर तो हां, म्हणजे पाण्यात तुझा रंग कसा म्हटल्यासारखं त्या गोष्टीने व्हायला पाहिजे. हं. नक्कीच, नक्कीच.
ध्यास असला पाहिजे संशोधनासाठी, ध्यास महत्वाचा आहे, सातत्य महत्वाचं आणि निश्चितपणा, नियमितपणा महत्वाचा.
हं, हं. इतिहासाचा ध्यास. ध्यास ना. हं, हं.
कंटाळवाणं नको आहे.
हां, हां.
आणि याला काय म्हणतो आपण, एक प्रकारचं असं हे नको, काय म्हणतात,
शिथिलता किंवा
शिथिलता नको, निष्क्रियता नको.
हं, हं.
केलंय केलंय काम, आता खूप झालं, आता नाही मी करणार, असं नाही.
टेबलवर नको किंवा एका ठिकाणी बसून. हां. हं, हं.
उलट तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मी आज एवढं काम केलं, हे कमी झालंय, आज 4च पानं लिहिली, उद्या मला 6 पानं लिहायची.
हां, हां, हां. हं, हं.
ही प्रेरणा ज्या वेळेला तुमच्या मनात निर्माण होईल त्यावेळेला तुम्ही इतिहासाच्या संशोधनामध्ये तुमचं नाव नक्की चांगल्या पदापर्यंत नेऊन पोहोचवाल.
खूप खूप चांगलं मार्गदर्शन आपण म्हणजे कित्येक वर्षांपासून करत आहात आणि आता देखील नवख्या संशोधकांना आपण केलेलं आहात. वेळेअभावी आपण आता निरोप घेत आहोत मॅडम. खरं तरच सोलापूरच्या सांस्कृतिक, राजकीय, ऐतिहासिक या सगळ्या दृष्टिकोनातून आपलं योगदान खूप मोठं राहिलेलं आहे आणि सोलापूरकरांना, इथल्या तज्ज्ञांना, राजकीय नेत्यांना देखील आपण वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलेलं आहात. म्हणून सोलापूरच्या योगदानामध्ये आपलं ते योगदान खूप मोठं राहिलेलं आहे. तेव्हा मी Jantarajya News चॅनलच्या आमच्या लाखो दर्शकांच्या वतीने मी पुन्हा एकदा आपलं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार देखील व्यक्त करतो आपण स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.